Ganesh Visarjan मिरवणुकीची वेळ आणि डॉल्बी यावरून भाजप खासदार उदयनराजे यांनी Satara च्या पोलीस अधीक्षकांना दम भरला. Satara शहरातील गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांनी उदयनराजेंची भेट घेत गणेश विसर्जनासाठी पोलिसांनी घातलेल्या निर्बंधांबाबत तक्रारींचा पाढा वाचला. यावर उदयनराजेंनी पोलीस अधीक्षक समीर शेख यांच्याशी फोनवरून संवाद साधला. तसंच प्रशासनानं सांगितलेल्या डेसिबल प्रमाणेच डॉल्बी वाजवायला मंडळांना परवानगी द्या. विसर्जन मिरवणूक रात्री बारापर्यंत नाही तर त्यानंतरही उशिरापर्यंत सुरू ठेवण्याच्या सूचना त्यांनी केल्या. मात्र त्याचवेळी मिरवणुकीत लेझर लाईट शोचा वापर करू नका असं आवाहन त्यांनी गणेश मंडळांना केलं.
तुला बारा वाजेपर्यंत मिरवणूक थांबवायची, परत मग अ, संपूर्ण मंडळाचे गणपती तिथं रस्त्यावर सोडायचे आणि परत सहा वाजता, हे कुठल्या हिशोबात बसतं? त्यामुळं माझं प्रामाणिक मी त्यांना त्यांना सांगितलं योग्य नाही. परत दुसरे हे ट्रॅफिक आणि हे ते सगळं सगळं सगळ्याच म्हणजे फार वाताहत होऊन जातं. तर अ, तुम्ही सलग तुमची मिरवणूक काढा, डॉल्बी वाजवा, डेसिमल जे आहे ते त्या डेसिमलच्या हिशोब हिशोबानेच वाजवा. फक्त लेझर बिझर काय अलाउड नाही, कारण की बऱ्याचशा लोकांचं म्हणजे थोडंसं नजरेवरती परिणाम झाला आहे.
Zee चोवीस तास.